क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना क्रांतिकारी शुभेच्छा. आत्ताच कॉम्रेड रामदास भोंगे यांनी सांगितल्याप्रमाणे फुलेंचं कार्य हे अद्वितीय होतं आणि सगळ्या स्त्री शूद्राती शूद्रांच्या मुक्तीचा लढा त्यांनी अतिशय नेटाने लढवला. आपल्या सगळ्यांना इतिहासाचं सूत्र दिलं आणि हजारो वर्षांची जी गुलामगिरी आहे ती हजारो वर्षांची गुलामगिरी आपल्यावर का लादण्यात आलेली आहे, त्याचं मूळ अविद्या आहे असं त्यांनी सांगितलं. आणि स्त्री शूद्राती शूद्रांच्यासाठी 1818 साली 48 साली पहिली मुलींची शाळा फुलेंनी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये सुरू केली. आज आपण बघतोय की आपले सगळे बहुजन समाजातली लोक शिक्षण घेत आहेत. ज्ञानबंदी हजारो वर्ष धर्मशास्त्राने आपल्यावर लादली होती, ती ज्ञानबंदी पहिल्यांदा इतिहासामध्ये फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी उठवली आणि म्हणून आपण सगळेजण स्वाभिमानाने जगतो, आपण शिकत आहोत आणि ताट मानेने आपण समाजामध्ये वावरतो. हे सगळं जे आज आपण जे आहोत ते सगळं महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळे आहोत. आणि म्हणून ज्योतिराव फुलेंचा जो वारसा आहे या देशामधल्या स्त्री शूद्राती शूद्रांना मुक्त केलं पाहिजे. आपल्याला जरी शिक्षण मिळालं तरी अजून खूप मोठी लढाई बाकी आहे. आजसुद्धा फुलेंनी जे शिक्षणाचं काम सुरू केलं होतं, स्त्री शूद्राती शूद्रांच्या मुक्तीचं काम सुरू केलं होतं, ती चक्र उलटी फिरवण्यात आलेली आहेत आणि बहुजनांना शिक्षणापासून वंचित करण्याचं नवं कारस्थान सुरू झालेलं आहे. आणि म्हणून फुलेंचे विचार घेऊन, त्यांची कृती घेऊन पुन्हा एकदा आपण संघर्ष उभा करण्याची गरज आहे. मी आजच्या दिवशी क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.